सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चार वी जयंती व कार्यकर्ता मेळावा राहुरी येथे संपन्न झाला. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथे सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे महाराष्ट्राचे राज्य सचिव सतीश बोरुडे हे होते. तर पाहुणे म्हणून माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे, प्राध्यापक ना म साठे, संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल भाऊ जगधने, राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील यावेळी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीनं लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकार संजय कुलकर्णी, राजेंद्र परदेशी, प्रसाद मैड, बंडू म्हसे, संजय संसारे, दत्तात्रय जोगदंड आदींचा सन्मान करण्यात आला. राहुरी तालुक्यातील दोन गुणवंत विद्यार्थिनींचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी कांतीलाल जगधने, सतीश बोरुडे, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, पत्रकार संजय कुलकर्णी, संजय संसारे, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, जिल्हाध्यक्ष नंदुभाऊ शिंदे, निलेश एम जगधने, वंचित बहुजन आघाडीचे निलेश जगधने, सुनील बोरुडे आदी मान्यवरांची भाषणे झाली. राहुरी शहरात पहिली जयंती साजरी करणारे सामाजिक कार्यकर्ते लालूजी जोगदंड यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी लहुजी वस्ताद स्मारक समितीचे अध्यक्ष संतोष जगधने, प्रकाशजी शेलार, विजय टापरे, संदीप जगधने, कोपरगाव तालुका अध्यक्ष नवनाथ निकम, कोल्हार येथील संघटनेचे विलास बोरुडे, बाबासाहेब जगधने, जालिंदर थोरात, राहुरी तालुका अध्यक्ष संदीप भांड, वकील भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष तानसेन बिवाल, आरपीआयचे तालुका उपाध्यक्ष सुनील चांदणे, नवनाथ जाधव, आकाश बोरुडे, संदीप नन्नवरे, सागर नन्नवरे आदी उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे, अहिल्यानगर.
क्रांती सेनेच्या वतीनं अण्णाभाऊ साठे जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यानिमित्त काही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि कार्यकर्त्यांचा मेळावा देखील ठेवला. मी आपल्या पक्ष म्हणायचं की संघटना, भविष्यामध्ये आपल्या हातून चांगले सामाजिक कार्य घडत राहो आणि समाजाला आदर्श असेल असं काम आपल्या हातून पक्षरहित त्या ठिकाणी काम हो, त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन त्यांचं कार्य देखील समाजामध्ये आपल्या संघटनेच्या माध्यमातून पसरावं अशी देखील या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो. सर्व कार्यकर्ते तसे आमचे अत्यंत जीवाभावाचेच कार्यकर्ते आहेत, त्यामुळे सर्वांना मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो.
ठिकाणी सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती व त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यातील संपूर्ण सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या पदाधिकारी व यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यकर्ता मेळाव्याचं या ठिकाणी आम्ही राहुरी शहरामध्ये आयोजन केलं होतं. आजच्या या जयंतीच्या निमित्ताने आज या कार्यक्रमाप्रसंगी राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे माननीय आमदार श्री प्राजक्तदादा तनपुरे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने जो काही समाजभूषण पुरस्कार देण्यात येतो त्या पुरस्कार करते आमचे मार्गदर्शक आदरणीय नाम साठे सर. त्याचप्रमाणे लोकशाहीचा चौथा स्तंभ समजल्या जाणाऱ्या सर्वच पत्रकार बंधू, मग त्या त्या ठिकाणी प्रामुख्याने दैनिक पुण्यनगरीचे संजय कुलकर्णी, राष्ट्र सह्याद्रीचे राजूभाऊ परदेशी, प्रसाद मैड, सारोमतचे बंडू म्हसे या सर्वच पत्रकार या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी सन्मानपूर्वक आम्ही या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. त्याचप्रमाणे तालुक्यातील आपल्या समाजातील ज्या काही दोन विद्यार्थी आहेत, साक्षी जगदने आणि गौरी गौरी का गौरी थोरात या दोन मुलींचा आम्ही या ठिकाणी संघटनेच्या वतीने पण देखील या ठिकाणी सत्कार केलेला आहे. आज आपण या ठिकाणी नगर जिल्ह्यातून व राहुरी तालुक्यातून शहरातून जे काही समाज बांधव या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात या सर्वांचं मी सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या संघ संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. व आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यातील तमाम समाज बांधवांना या ठिकाणी आवाहन करत आहे की उद्याच्या चार सप्टेंबर रोजी मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये आयोग आंदोलन या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या आंदोलनाला आपण सर्वांनी मुंबईला जाण्यासाठी आपण या ठिकाणी यायचं आहे अशी मी आपल्याला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतो. थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
आज राहुरी शहरामध्ये साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंतीनिमित्त आलेल्या सर्व प्रमुख कोर कमिटी मेंबर, पाहुणे, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेले पत्रकार बंधू आणि या राहुरी तालुक्याचं भूषण माजी राज्यमंत्री प्राजक्त प्रसादराव तनपुरे साहेब यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. तसेच राहुरी पोलीस स्टेशनचे पी एस I Dharmveer Patil साहेब आणि समाजाचे भूषण असलेले नाम साठे सर व इतरही आणखी काही कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी सर्वप्रथम त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि आत्ताच आमच्या संस्थापक अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आपण या जयंतीच्या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांना कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर तसेच येत्या चार सप्टेंबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर जे आयोग दो आंदोलन छेडलेलं आहे मातंग समाजाने, तर सर्वप्रथम सर्व समाजाने त्याची पार्श्वभूमी समजून घेतली पाहिजे.
बम बम बोले, बम बम. बम बम बोले, बम बम बोले, बम बम बोले.
सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला आहे की अबकडच्या वर्गीकरणाला मान्यता दिलेली आहे सर्वोच्च न्यायालयाने, त्याचा आपण सर्व समाज बांधवांनी स्वागत केलं पाहिजे. ते तो निकाल का दिलेला आहे अबकडचा वर्गीकरणाचा ते समजून घेतलं पाहिजे. आणि क्रिमिलेयर हा जो विषय आहे हा थोडा वेगळा विषय आहे, तर त्यासाठी तो काय अजून लागू झालेला नाही आणि आपण तो लागू होऊ पण देणार नाही. सर्वप्रथम आपल्याला आपल्यातली आपलं जे आरक्षण आहे जे तीन चार टक्के काय भेटेल आपल्या वाट्याला येईल ते पहिले सर्वप्रथम मिळवून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर यायचं आहे. त्याची पार्श्वभूमी तिथं आल्यानंतर तुम्हाला समजेल. आपण क्रिमिलेयर हा विषय घेणार नाही, त्या सध्या त्यासाठी आपल्याला सध्या काही डोकं लावण्याची गरज नाही. समाजातील काही लोक समाजाला भरकटवण्याचा प्रयत्न करत आहे, पण समाजाने भरकटायचं नाहीये. नीटनेटकीच पार्श्वभूमी समजून घ्यायची आहे आणि त्या आंदोलनाला उपस्थित राहायचं आहे. त्या ती आपल्या अण्णाभाऊ साठेंना खरी श्रद्धांजली असणार आहे. आपण जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याची प्रमुख पार्श्वभूमी तो कार्यक्रमच आहे. आणि आलेल्या सर्व मी पुन्हा एकदा सर्व पदाधिकाऱ्यांचे कार्यकर्त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.